नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य या ठिकाणी काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे. याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, भात संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, भात संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, कर्जत जिल्हा रायगड या ठिकाणी भात संशोधन केंद्र आहे. बघा, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, महाराष्ट्राच्या वायव्य सीमेवरून खालीलपैकी कोणती नदी वाहते? बघा, महाराष्ट्राच्या वायव्य सीमेवरून पुढीलपैकी कोणती नदी वाहते? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. महाराष्ट्राच्या वायव्य सीमेवरून नर्मदा ही नदी वाहते. बघा, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, स्वामी या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, स्वामी या कादंबरीचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? बघा, प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा, स्वामी या कादंबरीचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? रणजित देसाई स्वामी या कादंबरीचे लेखक. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, महाराष्ट्र राज्यासोबत सर्वात जास्त लांब सीमा खालीलपैकी कोणत्या? बघा, महाराष्ट्र राज्यासोबत सर्वात जास्त लांब सीमा खालीलपैकी कोणत्या राज्याची आहे? बघा विद्यार्थी, महाराष्ट्राला सर्वात जास्त सीमा पुढीलपैकी कोणत्या एका राज्यासोबत लागते? बघा, महाराष्ट्र राज्याला सर्वात जास्त सीमा ही मध्य प्रदेश या राज्यासोबत सर्वाधिक सीमा लागते. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, गोदावरी आणि भीमा नदीचे खोरे खालीलपैकी कोणत्या डोंगररांगांनी वेगळी झाली? बघा, गोदावरी आणि भीमा नदीचे खोरे खालीलपैकी कोणत्या डोंगर रांगांनी वेगळे झालेले आहेत? बघा विद्यार्थी, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, गोदावरी आणि भीमा या नदीचे खोरे कोणत्या डोंगर रांगाने वेगळी झालेली आहेत?
बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील. गोदावरी आणि भीमा नदीचे खोरे हे हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगांनी ती वेगळी झालेली आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, मुंबई हाय हे नाव खालीलपैकी कशाच्या उत्पादनासाठी निग बघा मुंबई हाय हे नाव खालीलपैकी कशाच्या उत्पादनासाठी निगडीत आहे? मुंबई हाय, तर मुंबई हाय हे खनिज तेल या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, देशामधले पहिले मातीचे धरण गंगापूर खालीलपैकी कोण गंगापूर हे धरण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, देशामधलं पहिलं मातीचे धरण हे गंगापूर नाशिक या जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, यापैकी कोणती नदी ही महाराष्ट्रामध्ये नाही? बघा यापैकी कोणती एक नदी आहे जी नदी महाराष्ट्रामधली नदी नाही? बघा आपल्यासमोर बघा या, या ठिकाणी दोन राहील. कावेरी ही नदी महाराष्ट्र राज्यामधली नदी नाही. प्रश्न क्रमांक नववा बघा, महाराष्ट्र राज्याचे क्षेत्रफळ एकूण किती चौरस किलो महाराष्ट्र राज्याचे एकूण क्षेत्रफळ खालीलपैकी किती चौरस किलोमीटर आहे? बघा महाराष्ट्र राज्याचं एकूण क्षेत्रफळ हे तीन लाख सात हजार सातशे तेरा म्हणजेच ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, एवढं महाराष्ट्र राज्याचं चौरस क्षेत्रफळ. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, भारतामधला सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश पश्चिम बंगाल राज्यामध्ये आहे, तर तो पुढीलपैकी कोणता? भारतामधला सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश पुढीलपैकी कोणता आहे? बघा भारतामधला सर्वात मोठा त्रिभु त्रिभुज प्रदेश म्हणजे सुंदरबन हा भारतामधला सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे, तो पश्चिम बंगाल या राज्यामध्ये स्थित आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, चांदोली हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात बघा चांदोली हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? बघा विद्या प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, चांदोली हे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? बघा चांदोली हे धरण वारणा या नदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक बारावा बघा, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येची घनता खालीलपैकी किती होती? सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येची एकूण घनता खालीलपैकी किती होती? बघा लोकसंख्येची एकूण घनता तीनशे पासष्ट चौरस किमी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, तोतला डोह हे धरण खालीलपैकी कोणतं बघा तोतला डोह हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? बघा तोतला डोह हे धरण विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र राज्यामधले तोतला हे धरण पेंच. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, खनिज संपत्तीचा विचार करता महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणता विभाग हा सर्वाधिक समृद्ध आहे? बघा खनिज संपत्तीचा विचार करता महाराष्ट्रामधला पुढीलपैकी कोणता विभाग हा सर्वात अधिक समृद्ध आहे? बघा सर्वात जास्त खनिज संपत्ती ही विदर्भामध्ये आहे. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, नागझिरा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? नागझिरा हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा नागझिरा हे अभयारण्य गोंदिया जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राला पुढीलपैकी कोणत्या एका राज्याची सीमा ही लागून नाही? बघा महाराष्ट्र राज्याला पुढीलपैकी कोणत्या एका राज्याची सीमा ही लागून नाही? बघा महाराष्ट्राला या ठिकाणी आंध्र प्रदेश या राज्याची सीमा ती लागून नाही. बघा पुढचा प्रश्न बघा, बेडसा हे गुंफा मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा बेडसा हे गुंफा मंदिर पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा बेडसा हे गुंफा मंदिर पुणे जिल्ह्यामधलं मंदिर आहे. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, माळशेज घाट खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान लागतो? बघा माळशेज हा घाट पुढीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान लागतो? बघा खालीलपैकी कोणत्या मार्गावर माळशेज हा घाट लागतो? बघा माळशेज हा घाट आळेफाटा ते कल्याण या मार्गावर बघा माळशेज हा घाट लागतो. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, आणेर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा आणेर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो आणेर हे धरण धुळे जिल्ह्यामधलं ते धरण आहे. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, जांभी ही मृदा पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा जांभी ही मृदा पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा जांभी ही मृदा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील. रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जांभी मृदा ही आढळते. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणती आदिवासी जमात ही दिसून येते? बघा गडचिरोली जिल्ह्यामध्ये पुढीलपैकी कोणती एक आदिवासी जमात ही प्रामुख्याने दिसून येते? तर मारिया गोंड ही आदिवासी जमात गडचिरोली जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने दिसून येते. प्रश्न क्रमांक बावीस बघा, महाराष्ट्रामध्ये दगडी कोळशाच्या खाणी सर्वात जास्त पुढीलपैकी कोणत्या महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक दगडी दगडी कोळशाच्या खाणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? बघा सर्वाधिक दगडी कोळशाच्या खाणी ह्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती नदी ही अरबी समुद्राला जाऊन मिळते? बघा खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी अरबी समुद्राला जाऊन मिळते? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी ऑप्शन दोन या ठिकाणी दोन क्रमांक राहील, नर्मदा ही नदी अरबी समुद्राला जाऊन मिळणारी ती नदी आहे. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये तलावांची आणि तळ्यांची संख्या सर्वात जास्त आहे? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये पूर्वेकडील पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये तलावांची आणि तळ्यांची संख्या सर्वात जास्त आहे? विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, भंडारा या जिल्ह्यामध्ये तलावांची आणि तळ्यांची संख्या सर्वात जास्त आहे. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये हरिहरेश्वर हे ठिकाण खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये हरिहरेश्वर हे ठिकाण खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? विद्यार्थी मित्रांनो प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा हरिहरेश्वर हे ठिकाण खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? तर सुंदर समुद्र किनारा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, महाराष्ट्रामध्ये रब्बी हंगामाचा कालावधी पुढीलपैकी कोणता असतो? बघा रब्बी हंगामाचा बघा रब्बी हंगाम यांचा कालावधी पुढीलपैकी कोणता असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, ऑक्टोबर ते मार्च हा कालावधी रब रब्बी हंगामाचा तो कालावधी. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, तेल्या हा रोग खालीलपैकी कोणत्या पिकासंबंधीचा रोग आहे? बघा तेल्या हा रोग पुढीलपैकी कोणत्या एका पिकासंबंधीचा रोग आहे? तेल्या. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, तेल्या हा रोग डाळिंब या पिकासंबंधीचा तो एक रोग आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, औंढा नागनाथ हे देवस्थान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? औंढा नागनाथ हे देवस्थान पुढीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो औंढा नागनाथ हे देवस्थान हिंगोली या जिल्ह्यामधलं ते प्रमुख देवस्थान. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी अष्टविनायकाचे देवस्थान नसलेलं ठिकाण पुढीलपैकी कोणतं आहे? बघा खालीलपैकी अष्टविनायक गणपतीचे देवस्थान नसलेलं ठिकाण पुढीलपैकी कोणतं ठिकाण आहे? बघा या ठिकाणी अष्टविनायकाचं देवस्थान नसलेलं ठिकाण म्हणजेच रामटेक या ठिकाणी हे अष्टविनायकाचं देवस्थान नसलेलं ठिकाण होईल. बघा पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्यामधला पहिला साखर कारखाना पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी सुरू झाला? महाराष्ट्र राज्यामधला पहिला साखर कारखाना पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी सुरू झाला होता? बघा विद्यार्थी प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. महाराष्ट्र राज्यामधला पहिला साखर कारखाना हा प्रवरानगर जिल्हा अहमदनगर या ठिकाणी सर्वात प्रथम कारखाना तो सुरू झाला होता. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रशासकीय सेवामध्ये बदल्या संबंधामध्ये कायदा करणारे देशामधलं पहिलं राज्य पुढीलपैकी कोणतं? प्रशासकीय सेवामध्ये बदल्या संबंधामध्ये कायदा करणारे देशामधलं पहिलं राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे?
तर महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताने भारतामध्ये पुढीलपैकी कोणत्या राज्याने सर्वात प्रथम माहितीच्या अधिकारासंबंधी कायदा केला? बघा भारतामध्ये पुढीलपैकी कोणत्या एका राज्याने माहितीच्या अधिकारासंबंधी सर्वात प्रथम कायदा हा केला होता? तर महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये एकूण किती घटक राज्यांना आंतरराष्ट्रीय सीमा लागून आहेत? बघा भारतामध्ये एकूण किती घटक राज्यांना आंतरराष्ट्रीय सीमा या लागून आहेत? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता भारतामध्ये एकूण किती घटक राज्यांना आंतरराष्ट्रीय सीमा लागून आहेत? तर एकूण सतरा राज्यांना आंतरराष्ट्रीय सीमा या लागून आहेत. पुढचा प्रश्न बघा, बघा देशामध्ये एकूण किती राज्यांमध्ये विधान परिषद सध्या अस्तित्वात आहे? बघा देशामध्ये एकूण किती राज्यांमध्ये सध्या विधान परिषद अस्तित्वात आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, एकूण सहा राज्यामध्ये सध्या विधान परिषद अस्तित्वात आहेत. महाराष्ट्र राज्य असेल, बिहार असेल, कर्नाटक असेल, युपी असेल, तेलंगणा असेल आणि आंध्र प्रदेश. भारतामध्ये एकूण सहा राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र भूषण या पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा महाराष्ट्र भूषण या पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र भूषण या पुरस्काराची सुरुवात सन एकोणीसशे शहाण्णव पासून या पुरस्काराची सुरुवात ही झालेली आहे. सन एकोणीसशे पंच्याण्णव या वर्षी महाराष्ट्र भूषण या पुरस्काराची स्थापनाही झाली होती. सन एकोणीसशे पंच्याण्णवला या पुरस्काराची स्थापनाही झालेली आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, पद्मविभूषण हा देशामध्ये पुढील कितव्या क्रमांकाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार? पद्मविभूषण हा देशामधला कितव्या क्रमांकाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, पद्मविभूषण हा देशामधले कितव्या क्रमांकाचा पुरस्कार आहे? भारतरत्न हा पहिल्या क्रमांकाचा आहे, पद्मविभूषण दुसऱ्या क्रमांकाचा आहे आणि पद्मभूषण तिसऱ्या क्रमांकाचा. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, भारताने संपूर्ण स्वदेशी बनावटीचा पहिला उपग्रह आर्यभट्ट अवकाशामध्ये खालीलपैकी केव्हा सोडला? आर्यभट्ट पुढीलपैकी बघा, आर्यभट्ट सन एकोणीसशे पंच्याहत्तरला अवकाशामध्ये तो सोडण्यात आला. बघा आर्यभट्ट. बघा पुढचा प्रश्न बघा, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजेच इस्रोची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली? बघा इस्रो यांची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? सन एकोणीसशे एकोणसत्तर या वर्षी इस्रोची स्थापना ही करण्यात आली. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, खंड वहनाचा सिद्धांत पुढीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडलेला सिद्धांत आहे? बघा खंड वहनाचा सिद्धांत पुढीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडलेला तो सिद्धांत आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, खंड वहनाचा सिद्धांत हा अल्फ्रेड वेगनर या शास्त्रज्ञांनी खंड वहनाचा सिद्धांत हा मांडला होता. विद्यार्थी प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, पृथ्वीवर दिवस आणि रात्र पुढीलपैकी कशामुळे होतात? पृथ्वीवर दिवस आणि रात्र पुढीलपैकी कशामुळे होतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, पृथ्वीवर दिवस आणि रात्र हे पृथ्वीच्या परिभ्रमणामुळे पृथ्वीवर दिवस आणि रात्र होतात. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, सूर्यमालेमध्ये सर्वात तेजस्वी ग्रह, सूर्यमालेमधला सर्वात वेगवान ग्रह पुढीलपैकी कोणता आहे? बघा सूर्यमालेमधला सर्वात वेगवान ग्रह पुढीलपैकी कोणता ग्रह आहे? बघा सूर्यमालेमधला सर्वात वेगवान ग्रह म्हणजेच बुध ग्रह हा सूर्यमालेमधला सर्वात वेगवान ग्रह आहे. पुढचा प्रश्न बघा, जगामध्ये सर्वात मोठे गोड्या पाण्याचं सरोवर पुढीलपैकी कोणत्या? जगामध्ये सर्वात मोठे गोड्या पाण्याचं सरोवर पुढीलपैकी कोणतं सरोवर आहे? लेक सुपेरियर हे सरोवर जगामध्ये सर्वात मोठं गोड्या पाण्याचं सरोवर आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता कालवा हा अटलांटिक व पॅसिफिक महासागरांना जोडणारा कालवा? बघा खालीलपैकी कोणता एक कालवा आहे जो कालवा अटलांटिक महासागर आणि पॅसिफिक महासागर यांना जोडणारा तो कालवा आहे. बघा विद्यार्थी प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये बऱ्याचदा हा प्रश्न विचारलेला आहे. अटलांटिक आणि पॅसिफिक या महासागरांना जोडणारा कालवा म्हणजेच पनामा कालवा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, विषुववृत्तीय प्रदेशामध्ये कोणत्या प्रकारचा पाऊस हा बघा विषुववृत्तीय प्रदेशामध्ये कोणत्या प्रकारचा पाऊस हा पडत असतो? बघा विषुववृत्त प्रदेशामध्ये आरोह या प्रकारचा पाऊस हा प्रामुख्याने पडत. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, नीलगिरी या पर्वतामध्ये सर्वोच्च शिखर पुढीलपैकी कोणता आहे? बघा नीलगिरी या पर्वतामध्ये सर्वोच्च शिखर पुढीलपैकी कोणता आहे? बघा नीलगिरीमध्ये सर्वात उंच शिखर म्हणजेच दोडाबेट्टा नीलगिरी पर्वतामधलं सर्वात उंच ते शिखर आहे. बघा भाक्रा नांगल हा प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या नदीवरचा प्रकल्प? भाक्रा नांगल हा प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? बघा भाक्रा नांगल हा प्रकल्प सतलज या नदीवरचा तो एक महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न बघा, शिप्रा नदीच्या काठावर पुढीलपैकी कोणते महत्त्वपूर्ण शहर? बघा शिप्रा नदीच्या काठावर पुढीलपैकी कोणते शहर हे वस शिप्रा नदीच्या काठावर, तर शिप्रा नदीच्या काठावर उज्जैन हे शहर वसले. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
पुढचा प्रश्न बघा, जोगचा धब धबधबा उर्फ गिरसप्पा धबधबा पुढीलपैकी कोणत्या नदीवरचा धबधबा? जोगचा धबधबा जोगचा धबधबा हा शरावती या नदीवरचा तो धबधबा आहे. पुढचा प्रश्न, भारतामध्ये सर्वात जास्त कोळसा पुढीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये? भारतामध्ये सर्वात जास्त कोळसा पुढीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये सापडतो? बघा, भारतामध्ये सर्वात जास्त कोळसा हा दामोदर नदीच्या खोऱ्यामध्ये सर्वात जास्त कोळसा हा सापडत असतो. पुढचा प्रश्न बघा, कांजीरंगा नॅशनल पार्क पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? कांजीरंगा नॅशनल पार्क पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? कांजीरंगा, तर कांजीरंगा हे आसाम या राज्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा, बिहारचे दुःखाश्रू असे पुढीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? बिहारचे दुःखाश्रू असे पुढीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? बघा, बिहारचे दुःखाश्रू असे कोसी या नदीला. बघा, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे, कोसी नदीला बिहारचे दुःखाश्रू असे म्हणतात. बघा, पुढचा प्रश्न, नागार्जुन सागर हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामधला? बघा, नागार्जुन सागर हा प्रकल्प कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? तर आंध्र प्रदेश या राज्यामधला तो एक प्रमुख प्रकल्प आहे. बघा, पुढचा, भारतामधला पहिला अणुविद्युत प्रकल्प तारापूर आहे, तर तो पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी सुरू? बघा, भारतामधला पहिला अणुऊर्जा प्रकल्प तारापूर हा ठाणे जिल्ह्यामध्ये तो सुरू झाला होता, तर तारापूर सध्या पालघर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक चोपन्न बघा, ओझोन दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, ओझोन दिवस पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, सोळा सप्टेंबर या दिवशी ओझोन दिवस असतो. ऑप्शन क्रमांक पंचावन्न बघा, खालीलपैकी कोणता दिवस हा आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस म्हणून साजरा? बघा, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस म्हणून कोणता दिवस साजरा केला? दोन ऑक्टोबर हा दिवस आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस म्हणून साजरा केला जातो. बघा, लाल ग्रह असे पुढीलपैकी कोणत्या ग्रहाला म्हणतात? लाल ग्रह, तर मंगळ या ग्रहाला लाल ग्रह असे म्हणतात. आंतरराष्ट्रीय न्यायालयाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? बघा, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचं मुख्यालय हेग या ठिकाणी आंतरराष्ट्रीय न्यायालयाचं मुख्यालय आहे. बघा, प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न बघा, जगामधलं सर्वात मोठे धरण थ्री गोर्जेस कोणत्या देशामध्ये? जगामधलं सर्वात मोठं धरण आहे थ्री गोर्जेस कोणत्या देशामध्ये आहे? तर सर्वात मोठं धरण हे चीन या देशामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर राहील. जगामधला सर्वात लहान महासागर पुढीलपैकी कोणता आहे? जगामधला सर्वात लहान महासागर पुढीलपैकी कोणता आहे? तर आर्क्टिक महासागर हा जगामधला सर्वात लहान महासागर आहे.
बघा प्रश्न क्रमांक साठ बघा, भारतामध्ये हवामान केंद्राचे मुख्य कार्यालय पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी भारतामध्ये हवामान केंद्राचं मुख्य कार्यालय पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सर्व पेपर नोट्स तुम्हाला सर्व काही मिळेल फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. विद्यार्थी सन दोन हजार अकरापासून ते आत्तापर्यंत पोलीस भरतीला विचारलेले सर्व प्रश्न आपण त्या पी डी एफमध्ये टाकले आहेत. सर्वांनी घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.